या चौर शरीर धोरण आणि वाळू धोरण यामध्ये आहू लागण बदल करण्याची गरज आहे मी तुम्हाला शब्द देतो पुढच्या दोन वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये एका दिवशी मी करू शकणार नाही आपण करू शकणार नाही आपली महसूल यंत्रणा करू शकणार नाही पण दोन वर्षामध्ये तुम्हाला वाढू या धोरणामध्ये इतकं चांगलं आपण काम करू की महसुली कर्मचाऱ्यांना वाढू फोडण्याला जायची गरजच पडणार नाही इतका काही निर्णय आपण वाढू घेऊ लागणार आहे म्हणजे इतकं सोपी आणि सहज करणार आहे की आपल्या कर्मचाऱ्यांना रात्री रस्त्यावर कुठले वाहन लावण्याची गरज पडणार नाही आपण डिमांड सप्लायची अशी व्यवस्था करू की त्या ठिकाणी त्या ठिकाणी वाळू चोरीची गरज पडणार नाही इतक्या मोठ्या प्रमाणात निर्णय आपण करणार आहोत त्यांची आपण काळजी करू नका सुद्धा करतो की रात्री बेरात्री जेव्हा तहसीलदार त्या ठिकाणी आपला पोचवर उभा राहतो त्यांच्या जीवावरून आणि वाईटही वाटत जाफराबाद सारख्या घटना घडतात ठिकाणी आपल्या सर्वसाधारण अंगावर वाळू टाकत म्हणजे परवाची घटना तर इतकी वाईट आहे की त्यांनी की आपल्या खात्यामधल्या त्या ठिकाणी एवढं लक्ष देऊ जे माफिया ज्या पद्धतीने करतात आहे त्याचा जीव घेत आहे या ठिकाणी आपल्या सर्वांना या ठिकाणी शिकण्यालाय काय शेवटी प्रत्येकाचा जीव असतो एक व्यक्तीचा जीव जाणे खऱ्या अर्थाने आपण न स्वप्ना हानी आहे त्यांच्या परिवाराचं काय त्यांच्या मुलाबाळाचं काय त्यांच्या लहान लहान बाळाचं काय शेवटी मजूर आहे तर काय झालं मजुरात त्या ठिकाणी निर्माण मजूर आहे आणि मजूर आहे हे काय आपल्यासाठी चांगलं नाही आणि म्हणून आपल्याला खऱ्या अर्थाने ज्या ज्या वाढू धोरणामध्ये सुधारणा करायच्या असतील मी तर त्या ठिकाणी वाढू धोरणाबद्दल तुम्ही या ठिकाणी उच्चार केला यावेळी आपण निर्णय घेतला वाढू धोरण आपण पब्लिक डोमेन मध्ये टाकला आहे आणि पब्लिक डोमेन मध्ये मी तुम्हाला सांगतो उद्या माझं वाडू धोरणाचं अंतिम प्रेझेंटेशन आहे सुधारणा सदुसष्ट या ठिकाणी आपल्याला वाढू दो धोरणावर आलेले आहे आणि जे पब्लिक डोमेन मध्ये का सुधारणा आल्या इतक्या महत्वाच्या सुधारणा आल्या आहेत की जनतेने अधिकारी कर्मचाऱ्यांनी वाढू धोरणावर सुधारणा दिला आणि गौन खनिज धोरणावर सुधारणा दिला त्या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीचं धोरण त्या ठिकाणी करतो आहे